राहिली आता. नमस्कार मित्रांनो, मी दिनेश म्हणजेच Marathi blogger. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. ओम शेठ आपली बॅग बिग आवरून रेडी आहेत. आपण चाललो कामावर. तुम्हाला तर माहिती आहे, रोज सांग रोज बारा दहा नऊ वाजता कामाला जावं लागतंय. आज चाललोत आपण बारा वाजता, बारा वाजायला आलेले आहेत. कामावर जाऊयात, बघूयात काय होतंय काय नाही. कालच्या ब्लॉगमध्ये एवढं काही इंटरेस्टिंग राहिलं नव्हतं राव. कालचा ब्लॉग लय असा साधा सिंपल गेलता, कारण की काही कंटेंटच भेटला नाही आम्हाला. आता जाऊयात, बघूयात कोणती गाडी येते कोणती नाही. जेवण आता आम्ही जेवण बिवण केलं, त्याच्यामुळे काही डब्बे घ्यायची गरज नाही. ओम शेठ आपले फेटा बांधून रेडी आहेत कीर्तनाला जाण्यासाठी. चला जाऊयात. इशुबाई झोपली होती आमची, उठली वाटतंय. ईशा. आमची नवीन फिश काय फ्लोर ऑन, फ्लोर ऑन कशी आहे, किती ऍक्टिव्ह आहे बघा. नवीन फिश आलेली आहे. चला जाऊयात कामावर. आपण पोहोचलेलो आहे म्हणजे दुकानावर. आज पण गाडी येते का नाही येते काही सांगता येणार नाही, कारण की आज वातावरण खूप थंड आहे, वातावरण मार्केटचं. आज पण गाडी येते नाही येते काही सांगता येत नाही. बघूयात, गाडी वगैरे आले तर चांगलंच आहे, नाही आलं तरी चांगलंच आहे. जे वरच्याच्या मनावर, आपण त्याच्यात काय बोलू नाही शकत. तर बघूयात काय होतंय काय नाही. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर विषय काय व्हायला माहिती का, आपले व्हिडिओ गेलेत वीस, म्हणजे व्हिडिओ वीस झालेत आणि फॉलो सबस्क्रायबर झालेत एकोणावीस. तर धन्यवाद एकोणावीस सबस्क्रायबरला जे बघतायत त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. पण अजून सबस्क्रायबर वाढवा आपले, कारण की आपल्याला सबस्क्रायबर खूप वन के करायचे आहेत बरं का, वन के करायचे आहेत, त्याच्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, लाईक पण करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ते ऑलवर सेट करा, म्हणजे माझे नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला पहिले दिसतील. चला बघूयात कोणती गाडी येते नाही येते, आपल्या मनावर थोडी आहे. बघूयात, आले तर आली, नाही तर ठीक आहे. तातीत लयच भारी माणूस आहे, त्याला पल्ली तान काल्याला मध्ये येते त्याला.
तू तर देतो काय आता?
नाही बाबा आहेत नद, अरे नद
धी त्याला काय होते धी बर न्यू थॉल होता.
न्यू थॉल्पिओ ही काय न्यू थॉल्पिओ? अर्धा माना
सडक बाजूला या आल्यावर लावीन आता मी, आताच नाही.
आता तू चालला.
मागले ताण दिने
अरे ताण देऊ दगन बाकी आहे तुझं, आता ताण घ्यायला लागलं तू.
तास करती काय
याव का आम्ही आपल्याला परत एक व्हेन्यू गाडी आलेली मित्रांनो. ये शांत बसतो का नाही? साजला तू, साजला, थांब जर, साजू नको. आणखीन एक व्हेन्यू गाडी आलेली मित्रांनो, तिथं जाऊयात, मारूयात व्हेन्यू गाडी. चला ओमा शेठ.
जाऊ नका आणि पोचल्यावर फोन का.
बर.
रगडा खायला जाऊ का?
रागडा खाऊन येतो आम्ही.
मला खायला नाही.
हा नग नग, आम्ही येतो रागडा खाऊन.
आम्ही येतो की एकटा एकटा खाऊ. जमतंय का? नकोच.
मित्रांनो, आपण आलेलो लोकेशनवर, बघू शकता इनोवा क्रिस्टा आहे. सीट बिट खोललेत आम्ही. अरे इनोवा क्रिस्टाचं, या इनोवा क्रिस्टाचा सीट कवर टाकायचं आपल्याला टॉप स्पीडचे. बघूयात लुक कसा होतो कसं नाही. तर मित्रांनो, सीट बिट खोलून ठेवलेले आहेत आपण, बघू शकता. आता बघूयात लुक कसा येतो कसा नाही. सकाळपासून आलेली गाडी, म्हणजे सकाळपासून फोन आला होता त्या गाडीला सीट कवर मारायचे. भैरव कार स्टुडिओ बिडकीन, बिडकीनला आलो आपण आता. सिडकोवरून बिडकीनला आलोय. बिडकीन नाही, पिसादेवी, सॉरी सॉरी पिसादेवी, पिसादेवी, बिडकीन नाही, सॉरी माय मिस्टेक. पिसादेवीला इनोवा क्रिस्टा आहे. बघूया त्या गाडीचा लुक कसा होतो कसं नाही. हे सीट कवर मारून देत आपण. लॅमिनेशन ऑलरेडी आहे, लॅमिनेशन आहे ऑलरेडी. सीट कवर मारूयात, बघूयात लुक कसा होतो कसं नाही. ते तुम्हाला फायनल लुक दाखवतो.
म्हणून शेटच्या आबीवर राहिली आता.
तर मित्रांनो, आपण आता गाडी मारलेली आहे, गाडी सगळी झाली आहे. गाडी आता बंद, दरवाजा आपलं हे दुकान बंद करायची वेळ आली. तुम्हाला मी फिटिंग व्हिडिओ मध्ये दाखवतो. आपल्या दैवतकार अकाउंटला, या अकाउंटला व्हिडिओ आहे.
थांब दोन मिनिटं, थांब दोन मिनिटं, उतर.
कर आहे का नाही?
अरे पण असे कोण पकडली येडं झालं?
तर चला मित्रांनो, जाऊयात घरी, जेवण बिवण करूयात. तो एक आज एकच गाडी झाली इनोवा क्रिस्टा. तिची फिटिंग मी तुम्हाला दैवत कार डेकोर या अकाउंटवर भेटून जाईल तिचा व्हिडिओ, कारण की मला दाखवता आला नाही, कस्टमरला खूप गडबड होती. आता जाऊयात घरी. मस्त पुरणपोळी होमसेट जेवण करायला. मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.